नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग 20. मागच्या भागात आपण बघितले होते, मेघनाचा पती विवेक देशासाठी लढताना शहीद झालेला. त्या दुःखातून सावरण्यापूर्वीच तिचं नवजात बाळ जन्मताच तिला सोडून निघून गेलं आणि हा मानसिक धक्का सहन न होऊन मेघना आपलं मानसिक संतुलन गमावून बसली. आता बघूया पुढे. वर्तमान काळ. माझ्या कॉलेजची मैत्रीण आहे, तिच्या भावाचं सेंटर आहे ते. आपण मेघनाला फक्त एकदा घेऊन जाऊया. कुठलंही औषध देत नाहीत, फक्त मेडिटेशन करून घेतात, आरती म्हणाली. अगं पण हिला जमणार आहे का असं काही करायला? शिवाय डॉक्टरांची औषधं सुरू आहेतच, रमेशराव म्हणाले. बघू तर, आपण आहोत ना, नाही जमलं तर करून घ्यायला. हवं तर मी जबाबदारी घेते. तू म्हणतेस तर ठीक आहे, पण ती तयार आहे का यायला? मी करते तिला तयार. आरती आता मेघनाकडे गेली. मेघा, आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे, तुझ्यासाठी ना छान सरप्राईज आहे, आरती म्हणाली. नाही, मला कुठेच नाही जायचं, माझ्या बाळाला ऊन लागतं बाहेर, मेघना मान हलवत म्हणाली. अगं नाही लागणार, कारने जातोय ना आपण, आणि पांघरून घे त्याला छान, मग नाही लागणार ऊन, आरती म्हणाली. तरीही नको, सगळेजण कसे तरीच बघतात माझ्या बाळाकडे, दृष्ट लावतील त्याला, मी आपली घरीच थांबते, मेघना कसंसंच तोंड करत म्हणाली. टेडी बिअर तर अगदी छातीशी घट्ट पकडून ठेवला होता तिने. ठीक आहे, नको येऊस. मला वाटलं होतं बाळासाठी छान छान कपडे घेऊ, त्याला खेळणी आणू, तर तुझं आपलं नाहीच. मी पण जाते घरी, आता परत येणारच नाही, आरती म्हणाली. ए आरती, असं काय करतेस गं, असं नको करूस ना, मला आणि बाळाला किती एकटं वाटतं तू नसलीस की, मेघना लहानसं तोंड करून म्हणाली. तू ऐकतच नाहीस माझं, मी तरी काय करू? चलणार आहेस का? बाहेर येणार असशील तर बोल, नाहीतर चालले मी, आरती निघून जाण्याची ॲक्टिंग करत म्हणाली. ठीक आहे, येते, चल. बाळासाठी छान छान कपले आणूया, खेळणी आणूया. पप्पा आले की ते पण खेळणी आणणार तुझ्यासाठी. माझ्या बाळाची मज्जाच मज्जा, मेघना बाळाला खेळवायला लागली. चल, मी आवरायला मदत करते तुला, बाळाला पाळण्यात ठेव हा थोडा वेळ, आरती म्हणाली. हो, मेघनाने त्याला पाळण्यात ठेवले. आरतीने तिला एक साधासा ड्रेस घालून तयार केले. केसांची एक वेणी बांधून घेतली. मेघनाचे हे काम रोज आरतीच करायची. मेघना कंटाळा करायची केस विंचरायला. केस लांब असल्याने गुंतायचेही फार. आरती न त्रासता तिला तयार करायची. निघायचं, आरती म्हणाली.
मेघनाने छोट्या मुलीसारखी मान हलवून हो म्हटले. तिचे आई-बाबा आणि आरती असे चौघेजण गाडीत बसून निघाले. शहरापासून थोड्या अंतरावर एका छोट्याशा गावात ही एक संस्था स्थापन केली होती सुबोध खेडेकर नावाच्या तरुणाने, जो मानसोपचार तज्ज्ञ होता. तिथे मानसिक तणाव असलेल्या किंवा मानसिक संतुलन गमावलेले पेशंट यायचे. छोटासा बोर्ड लावलेला होता, आत्मनिर्भर. मेघनाचे आई-बाबा आणि आरती गाडीतून खाली उतरले. आरतीने मेघनाला बाहेर यायला मदत केली. ती मेघनाला खांद्याला पकडून आतमध्ये जायला निघाली. मागोमाग तिचे आई-बाबाही होते. त्यांनी आत प्रवेश केला. मोठा हॉल होता. बरेच लोक तिथे बसलेले होते. कुणी खेळत, कुणी मस्ती करत, सर्व वयोगटातील. 2-3 तरुण मुली त्यांची विचारपूस करत होत्या. त्यांच्याशी बोलत तर कुणाचा व्यायाम करून घेत होत्या. एक तरुणही होता. तोही हसत एका वयस्कर बाईसोबत बोलत होता. त्यांना काही इन्स्ट्रक्शन्सही देत होता. या तिघांनी आत प्रवेश केल्यावर एक तरुणी पुढे आली. तिने हसून या सर्वांचं स्वागत केलं. आम्हाला डॉक्टरांना भेटायचं आहे, पण आम्ही अपॉइंटमेंट नाही घेतली. भेटता येईल ना? कुठे आहे त्यांची केबिन? आरती म्हणाली. हो हो, भेटता येईल. हे काय, हेच आहेत डॉक्टर साहेब. ती मुलगी त्याच तरुणाकडे बोट दाखवत म्हणाली. हे डॉक्टर साहेब आहेत? आरती आश्चर्याने म्हणाली. हो, हेच आहेत. अगदी साधे राहतात. त्यांच्याशी बोलण्यानेच अर्धा पेशंट ठीक होतो. बाजूच्या रूममध्येच तपासतात पेशंटला. बसा, मी सांगून येते त्यांना. ती तरुणी डॉक्टरांना बोलवायला गेली. बाजूच्या बेंचवर मेघनाचे आईबाबा बसले. काय वाटतं तुला, होईल का इथे मेघनाची ट्रीटमेंट? डॉक्टर तर अगदी साधाच दिसतोय. काय ट्रीटमेंट देतो कुणास ठाऊक, रमेशराव म्हणाले. आता आलो इथपर्यंत तर बघूनच घेऊया ना. नशीब असेल तर चांगलंच होईल, सुशीलाबाई म्हणाल्या. या आतमध्ये, डॉक्टर सुबोधने त्यांना आवाज दिला. आरती मेघनाला घेऊन आत गेली. मेघनाचे आईबाबाही गेले. अरे वा, फारच गोड आहे हं बाळ तुझं. नाव काय ठेवलंय? डॉक्टर सुबोध मेघनाकडे बघत म्हणाले. नाही ठेवलंय अजून, मेघना जरा घाबरत म्हणाली. तिने तिच्या बाळाला थोडं अजूनच घट्ट पकडलं. का? आरती, आपण कपडे घ्यायला जाणार होतो ना, इथे का आलोय आपण? चल ना जाऊया, ते घेतील माझ्या बाळाला, मेघना आरतीला म्हणाली. मधूनच ती त्यांच्याकडे संशयाने बघत होती. नाही नाही, मी नाही घेणार तुझ्या बाळाला, तुझ्याकडेच राहू देत. मी आपलं सहज विचारलं. इथे वातावरण छान आहे ना, म्हणून तुला दाखवायला आणलं. बघ इकडे छान फुलझाडेही आहेत, बघायचीत? सुबोध गालात हसत म्हणाला. हो, मेघनाने मान हलवत हो म्हटले. सुबोधने आरतीला इशारा करून तिला बाहेर घेऊन जाण्यास सांगितले. आरती मेघनाला घेऊन बाहेर आली. छोटासा बगीचा लावला होता मागच्या बाजूला. मेघना बाहेर गेल्यावर डॉक्टर सुबोधने तिच्या आईवडिलांकडे तिची विचारपूस केली. रमेशरावांनी तिच्या बाबतीत घडलेले सर्व डिटेलमध्ये सांगितले. तिची फाईल सोबत आणलेली औषधही त्यांना दाखवलेली.
अच्छा, असं आहे सगळं. मेंदूवर ताण आलाय जास्त, त्यामुळे झालं. होईल ती ठीक, काही काळजी करू नका. नक्की ना डॉक्टर? रमेशराव म्हणाले. हो, पण काही दिवस रोज यावे लागेल. थोडा व्यायाम आणि मेडिटेशन करून घेऊया पेशंटकडून. नंतर तुम्ही घरीही करून घेऊ शकाल. फक्त एवढ्याने ती ठीक होईल? औषधही असतील सोबतीला, पण फार कमी. आणि या सुरू आहेत त्या? सध्या याच सुरू राहू देत, संपल्या की मी दुसऱ्या बदलून देईन, डॉक्टर म्हणाले. मेघना आणि आरतीला नंतर त्यांनी आत बोलवले. आरती त्याच्या बहिणीची मैत्रीण म्हणून तो आरतीसोबत बोलत होता. मेघनासोबत बोलून तिच्या डोक्यात काय काय सुरू आहे ते सगळं त्याने समजून घेतले. पहिल्यांदा घाबरलेली ती आता चांगली बोलत होती. बाळाबद्दल आणि विवेकबद्दल सांगत होती. आपण आता फ्रेंड झालोत ना, आता रोज यायचं इथे, चालेल? डॉक्टर म्हणाले. रोज कशाला? मेघना म्हणाली. यायचं, मी सांगतोय म्हणून. इथे छान आहे ना वातावरण, आणि आपण एक गेम पण खेळणार आहोत. आरतीही असणार आहे ना सोबत, डॉक्टर तिला समजावत म्हणाले. मेघना हो नाही करत तयार झाली. मेघनाला घेऊन आता ते परत जायला निघाले. मेघना, आपल्याला बाळासाठी कपडे घ्यायचेत ना? आरती म्हणाली. हो हो, चल ना, ते बघ दुकान, मेघना म्हणाली. बाळाला ठेव ना आईकडे, बघ ते झोपलंय, त्याला उगाच त्रास होईल, आरती म्हणाली. नाही नको, मी घेते ना असं धरून, मेघना त्याला पकडून दाखवत म्हणाली. मग तुला कपडे कसे घेता येतील? तसंही कुणाची नजर लागू शकते, ठेव त्याला आईजवळ, आपण लवकर जाऊन येऊ, आरती म्हणाली. किती कन्व्हिन्स करावं लागलं तेव्हा तयार झाली. पण इन्स्ट्रक्शन? आई नीट बघ हा माझ्या बाळाला. हो बघतील, तुला त्यांनीच सांभाळलं ना लहान असताना. आरतीच्या बोलण्यावर मेघना खुदकन हसली. आता हसतेस कशाला, जसं काही तुला एकटीलाच कळतं बाळ कसं सांभाळायचं, त्या आजी आहेत ना बाळाची, आरती बोलत होती. आरती तिला एका दुकानात घेऊन गेली. आरती आणि तिने छोट्या बाळाचे कपडे खरेदी केले, सोबत खेळणीही. मेघनाच्या चेहऱ्यावर कपडे आणि खेळणी घेताना अतिशय आनंद दिसत होता. किती कपडे खरेदी केले तिने, पण आता त्या टेडी बेअरला घालून देताना तिची किरकिर असणारच होती. त्याला थोडीच व्यवस्थित येणार होते कपडे. तरीही तिच्या समाधानासाठी तिला आरती सगळं घेऊ देत होती. मेघनाची आता रेग्युलर ट्रीटमेंट सुरू झाली. रमेशराव आरती तिला रोज घेऊन आत्मनिर्भरमध्ये यायचे. डॉक्टरसोबत हसत खेळत ट्रीटमेंट करायचे. चांगली मैत्री झाली होती त्यांची, त्यामुळे मेघना सर्व ऐकत होती त्यांचे. सुरुवातीला ती मेडिटेशन करायला कंटाळा करायची, पण नंतर नंतर तिला चांगलं जमायला लागलं. हळूहळू तिच्यामध्ये सुधारणा होत होती. सुरुवातीला टेडी बिअरसोबत घेऊन असणारी आता तो घरीच सोडून यायला लागली. तिच्या वागण्या बोलण्यातही बऱ्यापैकी फरक जाणवत होता. मेघनाच्या आईबाबांना आता आपली मुलगी बरी होणार याची खात्री पटायला लागली होती.
आरतीही तिथे बरीच मदत करायची. मेघनाची ट्रीटमेंट सुरू असली की ती बाकी पेशंट्सला मदत करायची. तिलाही छान वाटायचे तिथले वातावरण. तिथे आल्यावर कळायचं माणसांना किती तणाव असतात. ज्यांना झेपला हा तणाव ते ठीक आहेत, न झेपणारे मानसिक संतुलन गमावून बसतात. महिनाभर मेघनाला रोज तिथे जावे लागले. आता तिची ट्रीटमेंट घरीच सुरू झाली. आरती तिच्याकडून व्यवस्थित सगळं करून घेत होती. चांगली ट्रेन झाली होती ती डॉक्टर सुबोधच्या हाताखाली. खरंच माझं बाळ गेलं का गं? मला मला सोडून गेलं माझं बाळ? असा कसा माझ्यावर अन्याय करू शकतो देव? नाही, मला मान्य नाही हे. मेघना हंबरडा फोडून रडत होती. शांत हो मेघना, बराच वेळ झाला रडतेस, आरती तिला समजावत होती. कशी शांत होऊ सांग ना आरती, माझा हसता खेळता संसार मोडला ग. तिला रडताना समोरचे शब्दही फुटेना. आरती तिला पाठीवर थोपटून शांत करण्याचा प्रयत्न करत होती, पण मेघनाचे रडणे हृदय पिळवटून टाकत होते. रमेश आणि सुशीलाबाई अश्रुपूर्ण डोळ्यांनी तिच्याकडे बघत होते. अश्रू आनंदाचे की दुःखाचे कदाचित त्यांनाही नव्हते माहीत. माझा विवेक कधीच परतणार नाही ना आता? मेघना आरतीकडे प्रश्नार्थक नजरेने बघत विचारत होती. तिच्या रडण्याचा भर बऱ्यापैकी ओसरला होता. आरती काय उत्तर देणार होती? आपल्याला सत्य स्वीकारायला लागेल मेघना, आरती बोलली. किती महिने झाले या सगळ्यात ते तरी सांगशील का मला? मेघना म्हणाली. 6 महिने उलटून गेले, आरती मेघनाचे डोळे पुसत म्हणाली. मेघनाने एक दीर्घ श्वास घेतला आणि शून्यात बघायला लागली. तिचं डोकं आता जड वाटायला लागलं होतं. तिची आई तिला तिच्या रूममध्ये घेऊन गेली. तिला थोपटून झोपवले. आरती, तुझ्यामुळे आज आमची मेघना आम्हाला बरी होताना दिसते. तुझे आभार कसे मानू तेच काही कळत नाही, रमेशराव बोलले. काका, हे असं बोलणार असाल तर मी परत येणार नाही कधी. मला मुलगी मानताना आणि अशी उपकाराची भाषा बोलता, आरती म्हणाली. हो गं, मुलगीच आहेस, पण तरीही फार मेहनत घेतलीस मेघनासाठी. तुझं वर्ष वाया गेलं. कॉलेज सोडून इथे आहेस, रमेशराव बोलले. माझं एक वर्ष मेघनाच्या आयुष्यापेक्षा फार छोटंसं आहे काका. माझी मेघना मला परत मिळाली. असं एक काय 10 वर्ष कुर्बान तिच्यासाठी, आरती म्हणाली. सुशीलाबाईंनी तिच्या डोक्यावर मायेने हात फिरवला. कुठे शिकलीस गं बाळा असं गोड बोलायला? सुशीलाबाई म्हणाल्या. काकू, तुमच्याच संस्कारात मोठी झाले ना मी, तुमच्याकडून शिकले. आई गेले तेव्हा वयच काय होतं माझं, आरती म्हणाली. तुझी आई पण तुझ्यासारखीच होती गं, तिचाच गोडवा आहे तुझ्यात. असेलही. बरं, मेघना झोपली ना? हो, खूप थकवा आलाय तिला, झोपली शांत, पण दचकून उठते मध्ये मध्ये. होईल सगळं ठीक, औषधी आहेतच की सुरू. हो, किती दिवस असं औषधी घ्यावी लागणार कुणास ठाऊक. झालं, फार फार तर महिनाभर. हा, मेडिटेशन करावं लागणार, पण अजून काही दिवस.
आरती, तुझ्या ताब्यात दिलंय तिला, काय हवं ते करून घे. पोरगी बरी व्हायला पाहिजे इतकीच आशा आहे आमची, रमेशराव म्हणाले. झालीच आहे, फक्त थोडी काळजी घ्यावी लागणार आहे आणि ती पूर्ण बरी झाल्याशिवाय मी कुठेही जाणार नाही आहे, आरती म्हणाली. आम्ही जाऊ पण देणार नाही. काहीतरी खाऊन घे चल, सकाळपासून उपाशी आहेस, सुशीलाबाई म्हणाल्या. हो काकू, भूक लागली खरंच आता, पण ही महामाया बघा न जेवताच झोपली. असू दे, तिला उठल्यावर घालते खाऊ, तू उपाशी नको राहूस चल. सुशीलाबाई तिला आज जेवण करायला घेऊन गेल्या. मेघना जवळपास 6-7 महिन्यांनी बरी व्हायला लागली होती, फक्त आरतीमुळे. बरीच मेहनत घ्यावी लागली होती सगळ्यांना आणि मेघनालाही. तिच्यातली हरवलेली मेघना शोधणं कठीण काम होतं. आज तीही लढाई जवळपास जिंकलीच होती, उरलेलीही जिंकणारच होती. आरतीची भक्कम जी साथ होती तिला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.